सौभाग्यद्रव्यं च समर्पयामि. गुलाल लावायचा, अक्षदा लावायच्या, सर्व अलंकारार्थे अक्षदां च समर्पयामि.
बस होईल ना कापूर?
ताटात
कर रे खाली.
नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपली पूजा पूर्णपणे संपन्न झालेली आहे. तर गुरु पण गेलेले आहे आणि सचिन भाऊ पण इथं थांबलेले आहे.
गुरु पण गेले आहे.
तर मित्रांनो, काम आपलं चालू झालेलं आहे. बघा, लगेच माणसं आले, काम चालू केलं. हे बघा, हा भाऊ पण आपल्या ओळखीचाच आहे. तिकडे इंजिनियर आहे, मामा आहे, मम्मी ते पण आले. सगळं व्यवस्थित काम चालू आहे. हे बघा, तर आपले भाऊ आता मस्त माप घेऊन राहिले. बाबा, खड्डे आजच्या आज होतील का?
पाहू ना, थांब. ते दाखवून होते.
हा,
सवय आहे त्याला, मातीची सवय आहे त्याला.
मातीची सवय आहे माणसाला, मातीमध्येच राहिलेले माणूस आहे.
मातीमध्ये राहिलेला माणूस होतो, मातीमध्ये फिरत असतो कायम आणि खेळत असतो.
हा,
आणि बघा हे आपले ऋषी भाऊ इंजिनियर,
अरे हुशार आहे. हा,
नाही ना, आम्हाला घेऊच नका.
ते व्हिडिओत कधी येतच नाही, त्यांना आवडतच नाही.
आम्हाला घेऊन. हा
पण आता आपण घेणार आहे त्यांना. आवडी ना आवडू, पण आपल्याला आवडतो नवीन माणसांना व्हिडिओ घ्यायला.
हा, कारण की जुने चेहरे पाहून तुम्हाला पण कंटाळा आला असेल ना, आहे की नाही?
या ठिकाणी मोजमाप चालू आहे.
हा, बरोबर.
याचा पण नका बघू, याचा बघून काय करते, काय मासत राहतो गुलकंद द्या. अजून एक गुलकंद माणूस आहे काय ऋषी भाऊ आपल्या काय?
आपला गुलकंद तिकडे दुकानावर.
अप्सरा मिसळवाले आपले सचिन भाऊ
हा.
अरे
हे येतील दुपारून.
हा.
अप्सरा मिसळ सचिन भाऊ.
करून देते सचिन. तू नाही रे सचिन.
तू नाही, तू एकटाच नाही सचिन.
हा, ठीक आहे, ठीक.
हा, तू एकटाच सचिन नाही. मी सचिन नाव ठेवावं का नाही लोकांनी? हा, बघितलं असं सचिन बघ, हे सगळं खाली केलं काल मस्त. इकडं खडी खाली केले, मी नाही खाली केलं, डंपरने खाली केलंय बाबा.
तू नाही केलं. हा, तेच सांगतो मी.
हा, मी खाली करायला काय बाबा एवढं नाही. आणि इकडं आदित्य भाऊ आहे. आद्या कुठे आहे तू? काय चाललं तुझं?
होय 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 होय, सचिन भाऊची स्टाईल.
काय असू का नसू, फक्त काय करायचं? हा, इकडं साईडला थोडी जागा मस्तपैकी चालू आहे. त्यानंतर मशीन पण आणली, बघत राहा तुम्ही. मम्मी, काय केलंय खरं सांग.
काय काय?
काय नाही, आम्हाला दुकानवाल्याने फसवलं, आम्ही काही नाही केलं.
हा, तुम्हाला काय आणायला लावलं, तुम्ही काय आणलं?
असं नाही करायचं दुकानवाल्यांनी.
कोण आहे दुकानाचं नाव सांग जरा.
नाव सांग दुकानाला.
हाडवळ.
<laughs>
बघ झालं.
मला दुसरंच ऐकू आलं.
एवढे काय आहे त्यांना ते.
पण असं नाही फसवायचं ना, उलट आम्ही त्यांना विचारून घेतलं.
हाडवळच म्हणली ती. हार्डवेअर पण नाही म्हणली.
हा, हार्डवेअर पण नाही म्हणे, डायरेक्ट हार्डवेअर म्हणे. हा ना, कुठं डायरेक्ट.
नाही तर थांब आता, मी कधी जाऊ दे त्याला, बघ कशी गोडे लावते ते दुकानवाले.
अगं नको बाई, काय नको बोलू, जाऊ दे. तुम्ही सांगितलं ना सांग.
मम्मी बोलल्याशिवाय राहणार आहेत का?
वहिनीच पुट्टे आणायला लावली होती. हे तुमचा नवरा पण काही नाही.
दुकानं बंद झाली असतील, बिचारे करणार तरी काय?
तिकडे सरक, मध्ये नको मध्ये येऊ.
अरे बघ बघ हे बघ, हा मध्ये मध्ये फिरतो, मध्ये नको म्हणतो. पुट्टे आणतो काय?
ऋषी बाई किती गुलकत असं राहिले
हा, काय आणायला लावलं आणि काय आणलं?
ते आपण घ्यायला जायचं बरं का, एवढं आलं तिथं. कोणाचं? आप्पा नाही फिटिंग वाले.
नळ फिटिंगवाले, लाईटवाले, लाईटवाले आता हे. वहिनी, आता तुम्ही घरी जाणार?
मी आकेपर्यंत थांबणार आहे. मी घरी जाऊन आवरेल का ना हो मम्मी?
अहो, भूक लागली, मग तोवर काय खायचं आम्ही?
हा हाय ना, बनवू.
कच्ची डाळी काय बनवलं?
बनवीन मी टपकन डाळ भात. काय हो मम्मी?
काय म्हणते मम्मी तू अजून?
काहीच नाही म्हणत बाबा.
मम्मी लय खुश आहे.
कैसा लग रहा है तेरे को अभी घर का काम चालू हो रहा है?
एकदम भारी, पण आज लय पाय दुखताय माझे.
तुझं मनोगत व्यक्त कर. नाही मम्मी, अगं तुला हे नाही
पाय दुखताय माझे.
हे मनोगत नाही.
मनोगत व्यक्त आहे.
तुम्हाला कसं वाटतंय?
हा, छान वाटतंय
मला खूप छान वाटतं.
आनंद.
ना?
हा, आनंदी आनंदी घडे.
आनंद आनंद झाला.
खरा आनंद तर जेव्हा घर असं समोर असन तेव्हा होणार का हो मम्मी?
नाही, आता आनंदच आहे.
आता पण आहे,
आता चालू आहे, झालं तर आनंदच आहे काय का मम्मी?
मग
चालू झालं तरी आनंदच आहे.
आणि मित्रांनो, तुम्ही म्हणले होते साईड बोलायचं, तर आम्ही आता साईडवर आलेलो आहे.
हा, साईटवर आलो आहे, साईटवर.
आहे का नाही मम्मी?
साईटवर आम्ही आता जागा म्हणायचं सोडून दिलेला आहे
साईटवर आलो आम्ही.
साईडवर आलो आम्ही कालपासून.
कालपासून.
तुम्ही म्हणले, तुम्ही म्हणशान तसं. मित्रांनो, सचिन आणि आदित्य कामाला चालले. या तुम्ही, हे सोबतच कामाला आहे एकाच ठिकाणी.
आम्ही सोबतच काम करतो डिपार्टमेंट मध्ये. फक्त यो हायफाय एरियात, आम्ही भंगार एरियात.
जा, नका जा तुम्ही आता. हा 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 शोरूमला असतो आणि तो गोडाऊनला असतो, असं आहे, असं म्हणायचं आदित्यला.
तसं काही नाही भाऊ. तो चांगलं नाही म्हणणार रे. तो कारागीर आहे, मी हेल्पर आहे.
हा, तो आउट ऑफ कंट्रीमध्ये का?
मी आउट ऑफ कंट्री मध्ये आहे.
अरे आउट ऑफ कंट्री नाही, आउट ऑफ गाव म्हणायचं तुला. चालले तुम्ही, जा जा जा. हा आपले मित्रांनो, आता सगळं आहे ना आकून बिकून झालेलं आहे बघा, असं पूर्ण आखलेलं आहे. हा बघा, ही माझी आई आहे ना, नुसतं मला म्हणते नुसतं झिलाटवाणी बोलतो, नुसता झिलाटवाणी बोलतो, नुसता झिलाटवाणी बोलतो. काय ग, काय आहे तुझं असं असं का बरं बोलते मला झिलाटवाणी बोलतो? बोलतो ना मी. हा, या आता सगळं आखून घेतलंय बघ बरं एकदम व्यवस्थित मध्ये.
कसं राहतो?
का बरं मी आखलंय?
कुणी ऐकलं? हा, तुम्ही ऐकलं.
<laughs> मी आखले तरी मला अशीच बोलते, मी काही केलं तरी मला बोलती.
असा सेटअप राहणार आहे.
मी माझ्या मम्मीला म्हणलं, मम्मी मी तुला सापडलोय का मला ते सांग, मी तुला सापडलोय का?
मम्मींचा पाय लय ते बिचाऱ्यांचं
काल थकली ती, काल हे इकडून पाईप आहे तिकडून पाईप आहे असं करत होती.
काल मुळेच दुखते, मांडे दुखते बिचाऱ्यांचे.
सोना
मी काम करत असताना खरं सांगू का, मला कुणीच घेत नाही, कारण की माझं कामच कोणाला दिसून येत नाही.
मम्मी करतो आता काम, मी घेतो तुला आता तू काम कर, मी
पण आता काय,
काल मम्मी त्यांनी फिकट आणली होती, आता परत आणली
घेतो तुला. हा बघ, आणि हे चालले बरं का तिघ जण, हे तिघ जण चालले पाईप आणि ते आणायला सगळं.
5 किलो 100 रुपयाची
हा बघा, हे 100 रुपयाचीच
जाऊ दे.
आणि ती 390 रुपयाची.
आणली.
तर तो आला, तो आला बघ आपला हिरो, आपला सूरज आला इथं.
हा हे बघा, हा सूरज पाणी घेऊन आलाय, मस्त पाणी घेऊन आलाय दोघ जण.
हो, पाणी घेऊन आला.
केलं बाबा आता.
इथे ठेवू.
हाय सूरज, कसा आहेस तू?
अरे वा, सूरज एकदम मस्त आहे.
बघा
सूरज हुशार आहे.
सूरजने मस्त पाणी भरून, सूरज, हा सूरजने मस्त पाणी बिणी घेऊन आला.
ऐका सूरज.
सूरज,
सूरजचा आपला दोस्त आहे हा, छोटा मस्त सुंदर.
हा सूरज एवढा एकदम बारीक होता ना, म्हणजे केवढा होता मम्मी?
असं एवढाच होता, एवढाच एवढंच होत.
एवढाच होता आहे ना, एवढंच होता ना,
ते अशी टोपीवाला शर्ट घालायचा, लय रडायचा, लय रडायचा लहानपणी तो.
लय रडायचा. याला जत्रेला घेऊन गेलो ना हरवायचा. हा असंच करायचं दरवेळेस. काय का मम्मी?
गेला विनू, विनू गेला.
हा विनू गेला.
गेले.
वहिनीला कधी घरी सोडायचे?
अजून टाइम आहे.
अजून टाइम आहे का? मम्मी सोड लवकर, आपल्याला जेवायला बिवायला काय आहे का नाही?
आता आपल्याला जेवायला जाऊ ना आपण.
हा ना, नाही तर वहिनी बघ इथं मस्त थांबू राहिली. जेवण कधी पडणार हो?
बनवणार आहे ना जेवण घरी जाऊन.
हा
मम्मीला म्हणलं मी बनवणार आहे करून, घरी जाऊन सगळं आवरणार आहे.
नाही तर उपाशीच ठेवशील बाबा आम्हाला.
काल ठेवलं उपाशी.
नाही नाही, काल नाही ठेवलं, काल ठेवलं नाही, आज ठेवणार का नाही ते मला पण नाही माहिती. तुला काय वाटतं आम्ही?
नाही ठेवणार आहे, मला माहिती आहे. हा
बुक्या, मी कोणाचा मुलगा आहे?
तुम्ही कोणाचा मुलगा
काकूचा.
हा काकूचा मुलगा आहे.
आहे?
पण काकू माझ्या संग कशी बोलते बघ ना.
चांगली.
काकू मला, काकू चांगली नाही बोलत बाबा, काकू मला हे बोलत असते. म्हणून मी खरं सांगतो, तुला सापडलं नाही ना?
सापडलेला आहे तो.
हा तर बघा, पाहिलं का? मग आता मी काकूचा मुलगा नाही. आता तर बघ तिकडे मशीन लावली ते
मशीन आहे ना.
आता खड्डे घेताना घे.
मशीन आता खड्डे घेताना दाखवतो तुम्हाला मी, आहे का नाही? आता याच्यापेक्षा जोरात जोरात बोलतो, थांब तू. फायनली मित्रांनो आपलं काम चालू झालेलं आहे. हे बघा, मस्तपैकी मोटर लावलेली आहे इथं. हे डायरेक्ट आता खाली जाणार, डायरेक्ट याच्यात. काय रे, बरोबर नाही सूरज? हा डायरेक्ट खाली, झाड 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 झाड. हे बघा, लय खतरनाक सिस्टीम आहे ही, नवीन आलेली सिस्टीम आहे. ही सिस्टीम कशी माहिती आहे का? ट्रॅक्टरची गरज अजिबात पडत नाही. ट्रॅक्टर आणा, ट्रॅक्टर परत एवढा मोठ्या जागेत लावा. हे बघा, गणपती बाप्पा मोरया. तर डायरेक्ट खाली याच्यात.
तर मित्रांनो, आता आम्ही कुल्फी खातोय मस्त. मी आणि ऋतू वहिनी आणि मम्मी कुल्फी खातोय. परत ते कारागीर पण कुल्फी खात आहे. तुम्ही पण या कुल्फी खायला.
म्हणजे त्यांनीच दिली आम्हाला कुल्फी.
हा.
कुल्फी आम्हाला इंजिनियरने आणून दिली बघा. आपले इंजिनियर पण कसे आपल्या संदीपच्या विनूच्याच वयातले.
एकदम. विनूच्याच वयातले, एकदम असे भावासारखे नाही का, डायरेक्ट भाऊच म्हणा डायरेक्ट. हां, बघ ऋतू वहिनी. हां, शी कशा खाते मम्मी बघ हे.
मग मी आज डायरेक्ट घेतलं बघा मला.
कधी खाल्ली नाही कुल्फी तुम्ही? शी, अशी कुल्फी खाते का? ते बघा, अशी अशी कुल्फी खाते का?
असंच खाते.
ते बघा, ते बघा, पाहिलं का? कुल्फी खायची पद्धतच नाही बा आमच्या वहिनीला.
मला नाही नाजूक बिजूक खाता येत काय हो मम्मी?
नाजूक नाही खायची बघा, अशी अशी.
असं खायचं.
संदीपचं म्हणणं कसं आहे, थांब मी दाखवते.
असं खायचं.
सांगा मम्मी. हे बघ, असं करायची, अशी खायची.
वा, तुमचं दात कणखर आहे, तसे आमचे दात कणखर नाही.
तसं नाही. त्याची सांगते स्टाईल मी.
मम्मी सांगतोय.
हा.
असं का म्हणतो तो?
अवघड बाबा. मी मम्मी मग त्रास देते मला. मी चाललो चाललो, मी चाललो बाहेर.
हा, घ्यावाच लागेल, तिकडे टाक ना.
किती किलो आपण?
स्टील खाली करून राहिले.
बांधायला 400.
ऋतू, इथं काय झालं ग मला?
400 किलो असेल, 400.
चावले काय?
त्यात पाय घात.
आडवी करायच्या वेळेस लागेल ना.
हा ना.
म्हणून ते जास्त नाही आणलं.
पायाला वाचायचे बांधताना.
नाही करायचं, काय नाही प्रॉब्लेम. झाला दादा तिकडे कोणला?
हा, तिकडे नेऊन ठेवावं लागेल.
हॅलो, एक मिनिट थांब. याच्यात आहे का नेहरू चौकाच्या इथं गावात? हा, ते कुंभार आळ्यातून इथं गेलं का तिथंच आहे लगेच कोपऱ्यावर.
ते घेतलं का तू?
नाही, ते कट करून टाक.
काय माहिती भाऊ, मी ती मारला पांढरा.
सिमेंटच्या गोण्या खाली करून राहिले पोरं. आता सिमेंट आलेलं आहे इथं, स्टील पण आलेलं आहे. काय म्हणते याला, काय म्हणता हो?
स्टीलच म्हणतो.
हा, स्टीलचे मला येत नाही बोलता, पण तरी पण मी बोलते. हवा अतुल भाऊ पण आहे माझे. हा, असं चाललंय त्यांचं काम.
गाडी खालायचं.
गाडी खाली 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 करायचं, आप्पा खाली करायचं.
खाली करायचं काम चाललंय.
हा, आप्पांचा पाय गेला होता तो.
हा, तर माझा फोन वाजलेला आहे, तर तू बघू शकतोय, तू फोन आलेला आहे.
दे इकडे.
थांब, तू फोन बघ. तर आपल्या घरासाठी आपल्यालाच करणं भाग आहे. बरं, तरी पण भरपूर असे आपले आलेले.
आत्याचा फोन आहे.
उचल आत्याचा फोन. हा बघा, तिकडे पण असे खड्डे घेतलेले.
हॅलो, बोला ना आत्या.
खड्डे बघा कसे घेतले. हे बघा, असे खड्डे घेतलेले, 4-4 फूट, 4-4 फुटाचे खड्डे हे सगळे आपले. तर भरपूर सारे खड्डे होणार आहे इथं. हा
खाली खड्डा बघ बरं का.
हा ना, आप्पाचा पाय गेला तर मला कस तरी वाटलं आता.
झालं का जेवण वगैरे?
<laughs>
हा.
तर हे बघा, टाकी पण आणलेली ही. तर पाणी साचवायला आपल्याला टाकी ही आहे. तर हातोडी पण कशी इकडे तिकडे पडली बघा.
हो, आता मी जाणार आहे घरी. मी सकाळी पूजा होती ना, तर सकाळी चालू होती. आता जाणार आहे.
चालू आहे. आणि लय दिवसांनी त्यांनी म्हणजे काय काम केलंय.
धर. काय जाप्या थांब आपला.
चालेल, ठेवू आत्या, मग नंतर मग मी फोन करते.
धर लगे टपकन धर. घे तर मग.
हा,
हा हा.
तर बघू शकता आपले कसे पोरं. त्यांना म्हणलं होतं सकाळी बुट घाला विनूला.
होती पण आपण पूजेसाठी आलतो, म्हटलं दुपारून आवरून जाऊ आपण लगेच.
हो, तर विनूने आपले बुट बिट घातले नाही. हे कर सांगू का तुम्हाला, इथं ऊन आहे ना, तर याच्यामध्ये माझाच चेहरा दिसतो, असं वाटतं मी काही व्हिडिओ काढते का नाही.
आपण टाक खाली टाका.
<laughs>
फोन बंद झाला.
नको तुझा नाही फोन ठेवू.
नाही, फोन बिन बंद नाही झाला आपला. अरे फुटू राहिल्या.
तिथं भारतानेतले फुटेले.
झाले ते.
हा का,
हा,
असंच असतं.
असं नसतं तिथं.
फोडून देतो पण लय मोकार कुठं तिकडं होतं.
आता काय करणार?
किती वेळ उतरवत असतील त्या गोलाला.
हा, तर या बघा, पाण्याला पण आता मस्त पाणी येणार, इथं पाणी भरणार आहे मी, तेव्हा पण व्हिडिओ घेईन. आता ऋतू जाणार आहे, माझी पिऊ घरी एकटीच आहे, तिला मी सारे सकाळचं सोडलेलं आहे. साऱ्या सकाळचं माझ्या पिऊला घरी सोडलंय.
कडू आहे सिमेंट.
तिने सिमेंट खाऊन बघितलं ऋतूनी, <laughs> ऋतू म्हणे सिमेंट कडू आहे.
पोटात गेलं.
हं. तर बघा, अतुल मामाची खूप सारी अशी झटापट चालू आहे, चांगले आहे आपले. ओ खड्डे बघा बरं का, खड्ड्यात पाहिजे.
तर फायनली मित्रांनो, माझ्या मोबाईलची चार्जिंग दुपारीच संपून गेली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथून स्टॉप करून टाकतो. तर मित्रांनो, आपलं घराचं भूमिपूजन पूर्णपणे असं झालेलं आहे. भरपूर एकदम मस्त, एकदम आनंदात झालेलं आहे. तर मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद तुमच्या सर्वांचं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला तर मग बाय.